नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अध्यात्म भक्ती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भगवान शिवाला बेलपत्र वाहण्यामागील रहस्य आणि त्याचे फायदे. बेलपत्र का विशेष मानले जाते आणि ते शंकरांना का प्रिय आहे हे जाणून घेतल्यावर तुम्ही बेलपत्र वाहण्याचा संकल्प कराल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बेलपत्राचा उल्लेख अनेक पुराणांमध्ये झाला आहे. शिवपुराणात सांगितले आहे की बेलाचे झाड हे पार्वती मातेच्या तपस्वितेतून उगवले आहे. बेलपत्र हे पवित्र, दिव्य आणि शुद्ध मानले जाते. शिवलिंगावर बेलपत्र वाहिल्याने भोलेनाथ अत्यंत प्रसन्न होतात. बेलपत्रातील तीन पाने म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. भगवान शिव हे त्रिनेत्रधारी आणि तपस्वी देव मानले जातात. बेलपत्र हे शीतलता प्रदान करणारे आहे. शिवलिंगावर बेलपत्र वाहिल्याने शिवांना मानसिक समाधान आणि शीतलता मिळते. तसेच बेलपत्र हे तीन पत्री असते, ज्याचा संबंध भगवान शिवाच्या तीन नेत्रांशी देखील केला जातो. आता आपण जाणून घेऊया बेलपत्र वाहिल्याने काय फायदे होतात याबद्दल. शिवपुराणानुसार बेलपत्र वाहिल्याने मनुष्याचे पाप नष्ट होतात. शास्त्रांनुसार बेलपत्राचे औषधी गुणधर्म असल्यामुळे ते आरोग्यासाठी फायदेशीर आहे. शिवलिंगावर वाहिलेले बिल्वपत्र ग्रहण केल्यास आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. बेलपत्र वाहिल्याने शिवकृपेमुळे धन, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. शिवलिंगावर बेलपत्र वाहून शिवशंकर भगवानांना प्रार्थना केल्याने घरात शांतता नांदते. शिवभक्तांसाठी बेलपत्र हे मोक्ष प्राप्तीचे साधन मानले गेले आहे. शास्त्रांनुसार बेलपत्र वाहताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. बेलपत्र स्वच्छ असावे आणि त्यावर कोणतेही डाग नसावेत. बेलपत्र वाहण्याआधी ते स्वच्छ पाण्याने धुवावे. शिवलिंगावर बेलपत्र उलटे ठेवावे, म्हणजे गुळगुळीत बाजू शिवलिंगाला लागेल. कधीही कोमट पाणी वापरू नका. शिवाला थंड पाणी प्रिय आहे. आणि बेलपत्र वाहताना त्याला तीन पानं पूर्ण असावेत.
शिवलिंगावर बेलपत्र वाहण्याचा सर्वात शुभ दिवस म्हणजे आठवड्यातील प्रत्येक सोमवार. तसेच श्रावण महिन्यात बेलपत्र वाहिल्याचे महत्त्व खूप मोठे आहे. शिवलिंगावर दररोज बेलपत्र वाहिल्यास उत्तमच शिवकृपा प्राप्ती लवकर होण्यास मदत होते. जमल्यास शिवलिंगावर दररोज बेलपत्र वाहा. बेलाच्या पानांमध्ये नैसर्गिक शीतलता आणि औषधी गुणधर्म असतात. शिवलिंगावर बेलपत्र वाहिल्याने वातावरण शुद्ध राहते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. शिवलिंगावरील बेलपत्र ग्रहण केल्यास अथवा नुसते बेलपत्र ग्रहण केल्यास शरीरातील उष्णता कमी होण्यास त्याचे सहाय्य होते आणि शरीरातील प्रतिकारक शक्ती वाढते असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. शिवशंकर भगवानांना बेलपत्र वाहिल्याने ते लवकर प्रसन्न होतात. याबद्दल अनेक पौराणिक कथा आहेत. रावणाने शिवलिंगावर बेलपत्र वाहून शिवाला प्रसन्न करून घेतले होते. त्यामुळे त्याने देवांवरही आणि नवग्रहांवरही विजय मिळवला होता आणि लंकेचे राज्य त्याला शिवकृपेमुळे प्राप्त झाले होते. मात्र अहंकारामुळे त्याचे नुकसान झाले. श्रीराम भगवानांनी देखील आपल्याला समुद्र लंघून लंकेला जाता यावे याकरिता महादेवांची आराधना केली होती. तसेच त्यांनी श्री रामेश्वर या शिवलिंगाची स्थापना केली होती आणि शिवाला बेलपत्र अर्पण करून प्रसन्न करून घेतले होते. त्यामुळे श्रीराम भगवानांना लंकेला जाता आले, समुद्रातून मार्ग काढता आला आणि रावणावर विजय मिळवता आला. शिवभक्तीमध्ये छोट्या छोट्या गोष्टींनाही खूप महत्त्व आहे. शिवशंकर भगवानांना भोलेनाथ असे म्हणतात. त्यांच्या शिवलिंगावर बेलपत्र वाहिल्याने शिवशंकर भगवान त्वरित प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. बेलपत्र वाहताना ओम नमः शिवाय अथवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत बेलपत्र वाहिल्यास शिवकृपा लवकर प्राप्त होते. शिवलिंगावर विषम संख्येत म्हणजे पाच, सात, अकरा, एकवीस अशा विषम संख्येत बिल्वपत्र व्हावे. शिवशंकर भगवानांची कृपा लवकर प्राप्त होते.
मित्रांनो, शिवभक्तांसाठी बेलपत्र वाहण्याचा सन्मान फार मोठा आहे. तुम्ही हा सोपा पण प्रभावी उपाय करून शिवशंकर भगवानांची कृपा प्राप्त करून घेऊ शकतात. शिवलिंगावर नित्य बिल्व वाहिल्याने तुमची आर्थिक आवक वाढेल. तसेच ज्या व्यक्तींचे कर्ज खूप प्रमाणात वाढलेले आहे तर ते कर्ज फेडण्यास त्यांना खूप प्रकारे सहाय्य मिळण्याची शक्यता असते. तसेच शिवलिंगावर दररोज बिल्वपत्र वाहिल्याने आणि शिवलिंगावर वाहिलेले एक बिल्वपत्र नित्य ग्रहण केल्याने तुम्हाला शारीरिक तंदुरुस्ती मिळते, तुमचे शारीरिक आरोग्य चांगले राहते. जर तुम्हाला नोकरीच्या अथवा व्यवसायाच्या बाबतीत खूप समस्या असतील तर तुम्ही शिवलिंगावर दररोज अकरा बिल्वपत्र व्हावे. तुमच्या नोकरीच्या बाबतीतील समस्या, अडचणी खूप प्रमाणात कमी होतील. जर तुमचे कौटुंबिक वाद खूप होत असतील, गुप्त शत्रूंपासून तुम्हाला खूप त्रास होत असेल तर तुम्ही एकवीस बिल्वपत्र शिवलिंगावर व्हावे आणि शिवशंकर भगवानांना प्रार्थना करावी, तुम्हाला खूप फायदा जाणवेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स मार्फत नक्कीच कळवा. आमच्या अध्यात्म भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत अथवा परिचितांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. ओम नमः शिवाय. धन्यवाद.